छत्रपती शासन प्रतिष्ठानतर्फे भव्य रक्तदान शिबिर. शिवजयंती 2024 शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शासन प्रतिष्ठानतर्फे मारुती मंदिर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमास एकूण 46 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. छत्रपती शासन प्रतिष्ठानचे अध्यक्ष रोहन जाधव यांनी रक्तदात्यांचे आभार मानले.
जन्मोत्सव सोहळा 2024 छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीने यंदाच्या वर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी या छत्रपती शासन प्रतिष्ठानला यावर्षी सर्व शिवप्रेमींचा भरपूर असा प्रतिसाद मिळालेला असून आणि दरवर्षी आपण छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीने भव्य असे म्हणजे भरपूर असे आपण कार्यक्रम आयोजन करतो. त्यात शालेय साहित्य वाटप म्हणा आणि गोरगरिबांना अन्न वाटप म्हणा, असे आपण या आपल्या छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीने आयोजन करत असतो. तरी आपल्याला आज शिवजयंतीनिमित्त सगळे शिवप्रेमींनी चांगला असं उत्स्फूर्त आपल्याला एकदम प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी सर्वांनी असंच आपल्याला त्यांची साथ राहावी शेवटपर्यंत. म्हणजे आपल्या कार्यक्रमात सगळेजण असं मनापासून आल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि असंच प्रतिसाद भेटावं आम्हाला असं शिवचरणी प्रार्थना करतो.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.